नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. शिरगाव परंदवडी पोलीस स्टेशन येथे शुक्रवार दिनांक 18 एप्रिल रोजी दाखल गुन्ह्यानुसार फिर्यादी संजय नथू टेकळे, वय वर्ष 51, सध्या राहणार सोमाटणे फाटा, मूळगाव चांदखेड यांनी त्यांचे चुलत भाऊ मारुती लक्ष्मण टेकळे, वय वर्ष 48, रामदास लक्ष्मण टेकळे, वय वर्ष 45, गुलाब किसन गराडे, वय वर्ष 48, सर्व राहणार चांदखेड, तालुका मावळ यांच्या विरोधात दाखल फिर्यादीनुसार रविवार दिनांक 13 एप्रिल रोजी आरोपींनी फिर्यादी यांना फोन करून चांदखेड येथे बोलावून घेतले. आपली जागा मोजायची आहे असे सांगून जागा मोजून झाल्यानंतर आरोपी गराडे याने बांधलेल्या गोठ्याच्या सांडपाण्यावरून तीनही आरोपींनी फिर्यादी व त्यांच्या भावांना शिवीगाळ व मारहाण करण्यास सुरुवात केली. यामध्ये फिर्यादी व त्यांच्या भावाला मारहाणीमुळे फ्रॅक्चर झाले आहे. या प्रकरणात आरोपी यांनी फिर्यादी यांचा हात पिरगळला तर त्यांच्या भावास दगडावर आपटून जखमी केले म्हणून शिरगाव परंदवडी पोलीस ठाण्यात या तीनही आरोपींविरोधात गुन्हा रजिस्टर नंबर 101/2025, भारतीय न्याय संहिताचे कलम 117(2), 115(2), 352, 3(5) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तीनही आरोपींना अटक करण्यात आली असून शिरगाव परंदवडी पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक तेजस्विनी कदम यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अशोक केंद्रे पुढील तपास करीत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.